नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. झाला का ताईंना स्वयंपाक? गावामध्ये लवकर स्वयंपाक करतात, कारण शेतात जायचं राहते दुसऱ्या दिवशी, म्हणून जेवण वगैरे लवकर करतात गावामध्ये. तुमचा झाला का स्वयंपाक? जेवण वगैरे झाले का? लाईक करणारे कोण आहे ताई दादा? Thank you. हे होय का? Thank you. <laughs> Supporting मेसेजसाठी धन्यवाद. आवाज येत आहे का माझा? स्वामी देवा, लय थकून रे आज देवा. आवाज येत आहे का? बायस कायले करते आल्याबरोबर? करा सपोर्ट.
स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
झालं का जेवण? नाही ग, जेवण व्हायचं आहे, जेवते आता. हिंगणघाटला गेली होती. आज सकाळी लाईव्ह नव्हती घेतली म्हणून थोडा वेळ ठेवते मी, पाच दहा मिनटं तर बंद करते.
काऊन?
जेवत असेल तर जेवण जेवण तुझा ना.
मी नाही जेवत आता.
जेवत नाही आता की जेवण जेवायचंच नाही. स्वयंपाक झाला का वैष्णवी? आवाज कमी करा. सी सी वाले दादा ताई मेसेज करा, लाईक करा. झाला का? हो का? माझा स्वयंपाक सकाळच्या पुऱ्या आहे, तिखट पुऱ्या केल्या होत्या मी. भात आहे, वरण होतं ते ना फोडणीचं वरण केलं. चंदाना तर पोळ्या टाकत आहे ती, तर म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेते, नंतर बंद करते. झालं माही माही बाबा जेवत आहे तुझे?
झालं पुढ्या.
पोळ्या झाल्या?
मम्मी बसून आहे.
हो का? मोठे बाबाला विचारणं जेवतात का?
मोठे बाबा.
तुझे बाबा जेवले का?
नाही, माहित नाही जेवले.
परीलो.
श्री स्वामी समर्थ अनुताई. काही नाही, लाईव्ह घेत आहे. काल घेतली नाही, आजही घेतली नव्हती सकाळी, म्हणून आता घेतली. कुठल्या आहे अनुताई तुम्ही? स्वयंपाक वगैरे झाला का तुमचा? जेवण झालं का? व्हायचं आहे. तुमचं चॅनल आहे का अनुताई? असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करून ठेवा, मग मी तुम्हाला सपोर्ट करते. अच्छा, नाही काय नाही, स्वयंपाक झाला नाही की चॅनल नाही. ओळखलं नाही का? नाही ना, नाही ताई, लक्षात नाही येत आहे माझ्या. चॅनल नाही. हो का? अच्छा अच्छा. पण तुम्ही याच्या आधी माझ्या लाईव्हला आला होत्या का ताई? माझ्या लक्षात नाही येत आहे. हो, अच्छा अच्छा, आला होता का? अनिशा. <laughs> अनिशा आहे का? लाईक कर मग आता आली तर. ते अनु आलं ना, त्याच्यामुळं लक्षात नाही आलं माझ्या. तू माझ्या लाईव्हवर केव्हा आली होती ग? खोटारडी काही सांगते. कधी आली होती तू माझ्या लाईव्हवर? केलं का लाईक? आली आहे आधी एकदा. हो का? काय माहिती बाई, मला काही माहिती नाही तू आली होती तर. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. जेवण झालं का दादा? तुमचं जेवण वेळानं असेल आहे ना दादा? लाईक केलं, धन्यवाद दादा. आज लाईव्ह नव्हती का तुमची? आज मलाच वेळ नव्हता, मी बाहेर गावला गेली होती, त्याच्यामुळं मी लाईव्ह नाही घेतली आणि आज कोणाच्या लाईव्हला पण नाही गेली. हो ताई, होती ना. हो हो का? मी हिंगणघाटला गेली होती दादा, त्याच्यामुळं नाही का आज मोबाईल जास्त घेतलाच नाही आणि मला तुमची लाईव्ह पण नाही दिसली आज.
अच्छा, नो प्रॉब्लेम. एखाद्या वेळेस होऊन जाते. आज शेतात जायचं होतं पण शेतात काही गेली नाही, मग थोडं काम आलं, हिंगणघाटला गेली. जेवण झालं का दादा तुमचं? जय जिजाऊ, जय शिवराय कोमलताई. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं. खूप दिवसानं आल्या. हाय ताई. हाय कोमलताई. Thank you like केल्याबद्दल. <clears throat> झाला का स्वयंपाक? चला, चहा चहा झाला, जेवण बाकी आहे. हो का? अच्छा अच्छा. आमच्या गावाकडे लवकर जेवण होते ना दादा, म्हणून विचारलं. साडेसात आठ पर्यंत जेवण होऊन जाते. <clears throat> कोमलताई, काय चालू आहे? अ, नाही बनवत आहे. हो का? काय बनवत आहे ताई? भाजी कशाची बनवत आहे कोमलताई? भाजीचा प्रॉब्लेमच आहे नाही का? भाजीला असलं तरी प्रॉब्लेम, नसलं तरी प्रॉब्लेम. आणि चौधरी ताई, खूप जण येतात बरं पाहायसाठी लाईव्हवर, म्हणून कमेंट जरा. चवळीची आमटी. हो का? चवळीची आमटी छान. थंडी काय म्हणते कोमलताई? थंडी वाढली की नाही वाढली? मनीषाताई हाय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं. तुमचे लाईव्ह किती वाजता चालू होणार आहे? खूप आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का? हो ना ताई, आमच्याकडे पण आहे. सकाळी उठायला मन नाही होत. ताई जेवण झालं का नाही? स्वयंपाक झाला, जेवण व्हायचं आहे ताई. लाईक केले आहे, thank you ताई. बाई थंडी खूप आहे हो आमच्याकडे. हो आमच्याकडे पण आहे कोमलताई थंडी. श्री स्वामी समर्थ मनीषाताई. नऊ वाजता. अच्छा अच्छा, मी येते लाईव्हला. मी आता काहीतरी अशी थोडा वेळ चालू करून ठेवली. सकाळी घेतली नाही, काल पण घेतली नव्हती. काल म्हणजे सकाळी घेतली की नाही घेतली वाटते काल सकाळी, आज घेतली नाही.
आहे हा मोबाईल चार्जिंग लावतो, मी झोपत आहे.
हो लावते. जेवण नाही करत का तू बाबू?
काय जेवाचं फोडणीचं मरण.
पुऱ्या आहे ना, तिखट पुऱ्या, हिरव्या मिरचीचा ठेचा, तिखट पुऱ्या चांगल्या लागते रे.
तुमचा झाला का मनीषा ताई स्वयंपाक? काय म्हणत आहे चॅनल? चॅनल काय कमी जास्त होतच राहते. कसे आहात? मी मजेत आहे मनीषा ताई, तुम्ही सांगा. थंडीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. आज थंडी असली नसली ना ताई तरी उठावंच लागते सकाळी. मुलं सकाळीच जातात ना, साडेपाचलाच जाते दूध काढायला, त्याच्यामुळं सकाळीच उठावं लागते. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद. स्वयंपाक करायला करता करता सपोर्टिंग मेसेज करत आहे ताई तुम्ही, खरंच खूप मनापासून धन्यवाद कोमलताई. चालू आहे हो का? स्वयंपाक चालू आहे का मनीषाताई? तुमचं पेमेंट चालू झालं का हो मनीषाताई? श्री स्वामी समर्थ. कुठून बाहेरून आलं ना खूप थकल्यासारखं होते. कोमलताई जॉबला जातात रोज. मी पण शेतात जाते म्हणा, माझा पण तो एक जॉबच आहे नाही का कोमलताई? तुम्हाला मंथली पेमेंट मिळते, मला नाही मिळत. हो ना, तुम्हाला खरंच मंथली पेमेंट मिळते ना, मला नाही मिळत. मला फक्त कामच करावं लागतं. कापूस. <laughs> हो ना ताई, हो तेच <laughs> झालं, पण डॉलर कमी होत आहेत. हो का? अरे मनीषा ताई, तुम्ही आम्हाला मग सांगितलं नाही तुमचं पेमेंट झालं, तुम्ही व्हिडिओ नाही टाकला का? आणि अभिनंदन पेमेंट सुरू झाल्याबद्दल. कोमलताई म्हणतात बरोबर आहे. हो ना, घरचे सर्व कामं करून शेतातले कामं करायचे आणि एक रुपया नाही मिळत हो कोमलताई. आणि चॅनलही नाही सपोर्ट करत. पहा काय करा, तिकडून तरी चालू होतील म्हटलं, इकडूनही नाही प होऊन राहिले. मनीषा ताईचं बरं आहे, कमी दिवसात मस्त मनोय झालं, पेमेंटही सुरू झालं. मनीषा ताई म्हणजे असं सांगू देत नाही आहे ना आपल्याला की किती पेमेंट झालं, आकडा नाही सांगू देत वाटते बहुतेक. सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद कोमलताई.
तुमचे जेवण किती वाजता होतात कोमलताई? किती वाजता जेवण करता तुम्ही? स्वयंपाकाला वेळ होईल ना म्हणून म्हटलं सपोर्टिंग मेसेज करत आहे तुम्ही. मी पण पटकन बंद करते आज. हे एक कामच लावून दिलं. ताई आमच्या जेवण नऊ. हो का, नऊला राहते का जेवण? अच्छा अच्छा, नऊ वाजता जेवण करता. सी सीवाले दादा ताई कोणी असतील तर त्यांनी प्लीज सपोर्ट करा. खाली या, कमेंट करा, लाईक करा. पाच मिनटं ठेवते आता मी पण बंद करून देते.
एक असं प्लास्टिक जाळल्यासारखं वास नाही येत.
प्लास्टिक जाळल्यासारखं वास येत आहे?
हम्म.
मला नाही येत आहे. सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद कोमलताई. काही जाळलं असन कोण. वरण भात खाणार दादा जरासा? आ हे बाबू, थोडं तू केव्हा जेवला होता?
नाही. दुपारी तीन वाजता.
हां, म्हणूनच भूक नाही आहे. चा तुम्ही तुमच्या चा याचं नाव छान ठेवलं ताई, शेतकरी कन्या हो. छान नाव वाटते. मला तर नावच नाही आठवलं काय ठेवायचं चॅनलचं. अनिशा गेली का ग? लाईक केलं का तू? लाईक केलं नसेल तर करून घे, मग मी बंद करून देते. तुला किती लाईक दिसत आहे अनिशा? केलं का?
हे मोबाईल चार्जिंग लावला.
काही चार्जिंग नाही आहे का?
राहू दे ना आता, नेट कशाला चालू करतो. मग करतो ना ग लाईक.
एका एका यानं का होणार आहे काही?
चला बाय. श्री स्वामी समर्थ. बंद करते मी लाईव्ह आता.
म्हणजे मोबाईल चार्जिंगवर लावा.
बाय बाय अनिशा. का म्हणे ग अनिशा, तुझा डायरेक्टर तू डायरेक्टर सांगितलं नाही मला. आ का देते चाट? जेवता का? चला.
चल रे जेवाली भाऊ.
बंद करते थांबा. का हो?